शनिवारी 13 जानेवारीपासून नजीब मुल्ला ट्रॉफी 2024 क्रिकेट स्पर्धा सुरू होणार असून या क्रिकेट स्पर्धेमध्ये ठाणे, मुंबई तसेच देशभरातील नामांकित क्रिकेट संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे भेट देणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, अल्पसंख्याक विभाग निरीक्षक नजीब मुल्ला यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस कार्याध्यक्ष संदेश पाटील, परिवहन सदस्य मोहसिन शेख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शनिवारी 13 जानेवारी ते रविवारी 21 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये दादोजी कोंडदेव स्टेडियम, फायर ब्रिगेड रोड, जांभळी नाका, ठाणे येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या वतीने नजीब मुल्ला ट्रॉफी 2024 क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये ठाणे, मुंबई तसेच संपूर्ण देशभरातील नामांकित क्रिकेट संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये राबोडी विभाग, ठाणे परिसरातील ग्रामीण भागातील एक गाव एक संघ या संकल्पनेनुसार 16 संघ, ठाणे विभागातील 15 संघ, कळवा मुंब्रा परिसरातील 8 संघ, गुजरात, मुंबई, पुणे, पालघर, राजकोट, दिल्ली येथील ऑल इंडिया ओपन असे 12 संघ, तसेच ठाणे शहरातील पत्रकारांचा संघ, ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी वर्ग यांचा संघ, ठाणे शहरातील पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी वर्ग यांचा संघ, ठाणे शहरातील डॉक्टर्स, त्याचबरोबर वकील, महावितरण अधिकारी कर्मचारी, राष्ट्रवादी काँग्रेसचा संघ, मराठी सिनेकलाकार, त्याचबरोबर टीम नजीब मुल्ला म्हणून सहकाऱ्यांचा देखील येथे एक संघ सहभागी होणार आहे. शनिवारी 13 जानेवारी ते मंगळवारी 16 जानेवारी या कालावधीमध्ये ठाणे जिल्ह्यातील संघाने सामने, बुधवारी 17 जानेवारी रोजी प्रदर्शनीय सामने, ज्यामध्ये ठाणे विरुद्ध रायगड आणि टेनिस क्षेत्रातील नामांकित महिला क्रिकेट संघाचे सामने हे मुख्य आकर्षण असणार आहे. गुरुवारी 18 जानेवारी ते शनिवारी 20 जानेवारी या कालावधीत ऑल इंडिया ओपन संघाचे सामने आणि रविवारी 21 जानेवारी रोजी अंतिम सामने खेळवण्यात येणार आहेत. या स्पर्धेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच इतर मान्यवर भेट देणार आहेत, असेही यावेळी प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी स्पष्ट केले.
सरकारी कर्मचारी, टीएमसीचे, असे प्रेसवाले, असे एकत्र एक्झिबिशन मॅचेस खेळणार आहेत. त्याचबरोबर या भारतातून टॉप 12 टीम खेळायला येणार आहे. त्या टॉप 12 टीम केरळामधून येणार आहे, दोन टीम दिल्लीमधून येणार आहे, तीन टीम राजस्थान आपला गुजरातमधून येणार आहे, मुंबईचे टीम आहे. असे वेगवेगळे 12 स्तरावरचे टीम खेळायला येणार आहे. 18, 19, 20ला भारतातून येणारे टॉपमोस्ट, जे टेनिसचे बादशाह म्हणतात, ते लोक 18, 19, 20ला येणार आहे. त्यांचा टुर्नामेंट, त्यांची प्राईज मनी आणि त्यांचा फायनल 21ला आहे.
40 टीम या जिल्ह्यातून, मुंबई आणि ठाणे जिल्हा, पालघर, ठाणे जिल्हा, तीन जिल्ह्यातून जे एक गाव एक संघ मध्ये गावातली एक टीम ती खेळायला येणार आहे. त्याच्याबरोबर वॉर्डातली टीम आहे, कळवा मुंब्रातून टीम आहे. त्यांची प्राईज मनी आणि त्यांचा गिफ्ट, प्राईज मनी आणि ट्रॉफी वेगळी आहे. ते पण फायनल 21 तारखेला खेळणार आहेत. एक्झिबिशन मॅचेस आम्ही 17 तारखेला ठेवलेला आहे. आमची विनंती आहे का सिने कलाकार खेळायला येणार आहेत, त्यांना पण आपल्याला प्रोत्साहित करायचंय. भारतातून खेळायला लोक येणार आहेत, त्यांना पण ठाणेकरांनी प्रेम द्यायला पाहिजे. महाराष्ट्रातून लोक येणार आहेत, त्यांना पण प्रेम द्यायला पाहिजे. तर म्हणून आपल्याला विनंती आहे, टुर्नामेंट सुरू झालेला आहे. रात्रीच्या वेळी स्टेडियमला आसन व्यवस्था खूप चांगली आहे, सर्व व्यवस्था चांगली आहे. आपण आवर्जून खेळायला बघायला आपण उद्यापासून, आजपासून यावं. फायनल 21 तारखेला आहे आणि एक्झिबिशन सर्व सिने कलाकारपासून रायगड ठाण्याची मॅचेस 17 तारखेला आहे आणि बाकीचे गावातले, वॉर्डचे, प्रभागातले सर्व मॅचेस 13 तारखेपासून सुरू होत आहेत. आवर्जून आपण दादोजी कोंडदेव स्टेडियमला यावं. आम्ही आपली वाट पाहतो.